अशी पण परिस्थिती एक दिवस पुण्यामध्ये आम्ही बघितली की घरामध्ये खर्चायला पैसे नसायचे. 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये आम्ही जमा केलेत आणि त्याच्यामध्ये कुठेतरी भाजी आणली जायची. मी दुःख बघितलं, त्रास बघितलं, उपाशी फिरलोय, बस स्टँडवरती झोपलोय, रेल्वे स्टेशनवरती आंघोळ केली. ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बडे बडे तुफान भी थम जाते जब आग लगी हो सीने में. नमस्कार, नाव Ganesh Lahare, महाराष्ट्र पुणेमधून बोलतोय मित्रांनो. जन्मगाव जर बघितलं तर शिर्डी आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये स्वप्न असतं, प्रत्येकाला आयुष्यात काहीतरी करायचं असतं, पण म्हणतात ना त्याला साथ देणारी परिस्थिती पाहिजे असते, त्याला सपोर्ट करणारी माणसं गरजेची असतात. आणि मित्रांनो, माझा जन्म अतिशय गरीब कुटुंबामध्ये झाला. आम्ही घरामध्ये 3 भाऊ, मी घरामध्ये सगळ्यात लहान. मी 4 वर्षाचा असताना वडील एक्सपायर झालेत. मी लोकांच्या शेतामध्ये काम केलं. ज्या घरामध्ये राहिलो छपराचं घर असायचं. जर कधी पाऊस चालू झाला तर आम्हाला झोपायला जागा मिळत नसायची. दुःख बघितलं, कष्ट बघितलं. आणि ज्यावेळेस वडील एक्सपायर झाले त्यावेळेस नातेसुद्धा बघितलेत की पैसा असल्यावर नाते काय असतात आणि पैसा नसल्यावर नाते काय असतात हे फार जवळून बघितलं. आणि कुठल्याच मुलाला वाटत नाही की एकदम कमी वयामध्ये त्याच्यावरती जबाबदाऱ्या पडाव्यात. मला जसं आठवतं, जसं कळायला लागलं मला, तसं माझं शिक्षण मी माझ्या पैशावरती चालू केलं. शेतामधली सगळी कामं केलीत मी. ऊसाची खांदणी केलीत, त्यानंतर रोडवरती दगडं टाकायची कामं केलीत, कपबशा धुण्याचं काम केलं, चहाच्या हॉटेलमध्ये सुद्धा काम केलं, बस स्टँडवरती रस विकण्याचं काम केलं, कपड्याच्या दुकानामध्ये काम केलं, सेंटरिंगची कामं केलीत. आणि हे सगळं चालू असताना फक्त एकच माहिती होतं की आपली आई लोकांच्या शेतात काम करते, तिला 25 ते 30 रुपये मिळतात आणि त्याच्या पाठीमागं 3 मुलांचं कुटुंब चालवायचं आहे तर पॉसिबल नाही आहेत. म्हणून आम्हाला तिघांना पण एज्युकेशन करायचे तर शिक्षण घेण्यासाठी लागणारा पैसा कमवण्यासाठी बाहेर पडावं लागलं. जे काम मिळेल ते काम करत गेलो. आणि तेव्हा डोक्यात कुठेतरी एक आलं की ह्या कामामध्ये भागणार नाहीत, आपल्याला एका चांगल्या एज्युकेशनची गरज आहे. आणि तिघांनी एज्युकेशन घ्यायला सुरुवात केलं. त्यात माझं स्वप्न मी बनवलं होतं, मला CA बनायचं, चार्टर्ड अकाउंटंट बनायचं. 2008-9 मध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा पुण्यामध्ये मी आलो त्यावेळेस खिशामध्ये फक्त 70 रुपये घेऊन आलेलो होतो, कारण की मला माहिती होतं की पुण्यात गेल्यानंतर मला एक चांगला जॉब मिळेल. पण मित्रांनो, ज्यावेळेस मी जॉबला गेलो, इंटरव्ह्यू ज्यावेळेस माझा झाला त्यावेळेस मला पहिलं पेमेंट मिळालं होतं 500 रुपये महिना. त्यातला 450 रुपये माझा हा बसचा पास होता. फक्त 50 रुपये खर्चायला शिल्लक असायचे. आणि त्यावेळेस मी एक शब्द ऐकला आणि तो शब्द वारंवार आपण ऐकत असतो की तुम्हाला अनुभव घ्यावा लागेल, एक्सपिरियन्स घ्यावा लागेल आणि तुम्हाला एक्सपिरियन्स मिळाला तर तुमची जॉबची सॅलरी वाढेल. आणि ज्यावेळेस मी एक्सपिरियन्स घेत गेलो त्यावेळेस मला कळालं माझा 500-550 रुपयाचा जॉब फक्त 3,500-4 हजारावरती पोहोचला. एवढा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर फक्त 3 आणि 4 हजार रुपये जर वाढत असेल ना तर माझ्या डोक्यातनं जॉब हा खटका उडाला होता पूर्ण. मी जॉबबद्दल पूर्ण घृणा करत होतो, नको होता मला जॉब, पण मजबुरी होती माझी, मला ती करावी लागत होती. आणि 2007, 8, 9, 10, 11 पर्यंत माझ्या जॉबचा प्रवास चालू राहिला. 17,000 पर्यंत मी पोहोचलो. पण कळालं मित्रांनो, ह्याच्यामध्ये सुद्धा भागत नाहीयेत. अशी पण परिस्थिती एक दिवस पुण्यामध्ये आम्ही बघितली की घरामध्ये खर्चायला पैसे नसायचे. 1 रुपया, 2 रुपये, 3 रुपये आम्ही जमा केलेत आणि त्याच्यामध्ये कुठंतरी भाजी आणली जायची, त्याच्यामध्ये कुठंतरी काहीतरी सामान आणलं जायचं. हे रिअल परिस्थिती आहे. 10 बाय 10च्या रूममध्ये राहिलोय, झोपायला जागा मिळत नसायची. त्या परिस्थितीमध्ये कुठंतरी तो गॅस आणि सिलेंडर उचलून, आपल्या मराठी भाषेमध्ये एक मोरी म्हणतात, तर त्या ठिकाणी ठेवलं जायचं तो गॅस आणि ते सिलेंडर, आणि मग झोपायला जागा मिळायची. हा हे दुःख बघितलं. आणि त्यावेळेस ज्यावेळेस मला एक अनोळखी व्यक्ती माझ्या आयुष्यात आली आणि ते मला सांगत होते की एक अशी इंडस्ट्री आहे की जिच्या माध्यमातून स्वप्न पूर्ण होऊ शकतात. पण मी निगेटिव्ह होतो, कारण की मी बघितलं होतं, ऐकलं होतं, स्वप्न पूर्ण जर करायचे असेल ना फार मेहनत लागते, फार परिश्रम लागतात, फार दुःख सहन करावे लागतात. पण मित्रांनो, मी ह्या गोष्टीच्या विरोधात आहे. मला एकच कळतं की स्वप्न जर पूर्ण करायचे असेल ना, एका चांगल्या गुरुची गरज असते, एका चांगल्या अपलाईनची गरज असते, एका चांगल्या मित्राची गरज असते, एक चांगल्या सपोर्टरची गरज असते. आणि माझ्या आयुष्यामध्ये मित्रांनो ती एक व्यक्ती आली जिच्यामुळे माझं पूर्ण आयुष्य बदललं, आणि ते म्हणजे दुसरे तिसरे कोणी नाही, डॉक्टर अशोकजी तोडमल सर. एक विचार मला मिळाला, त्यांनी काहीच केलं नाही, त्यांनी फक्त एक विचार देण्याचं काम केलं मला. कारण की आपण बऱ्याच वेळेला म्हणतो मला मदत झाली पाहिजे. कोण व्यक्ती विचार करतं मी दुःखात आहे, मला पैशाची मदत केली पाहिजे. कोण विचार करतं माझ्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम आहेत, मला अजून कुठली तरी मदत झाली पाहिजे. पण मी म्हणतो नको यार, पैशाची मदत तुम्हाला किती दिवस पुरणार आहे? आज 5,000 दिले, 50,000 दिले, 2-3 दिवसांनी संपणार आहेत. पण जर तुम्हाला ते पैसे कमवायचे कसे, ही विचार, ही ताकद जर मिळाली ना, माणूस आयुष्यात सगळे स्वप्न पूर्ण करू शकतो. आणि बस मला फक्त तेवढी एक विचार मिळाला, ती एक ताकद मिळाली मला की येस गणेश, तू लढू शकतो. पण मला तोही दिवस आठवतो की ज्या वेळेस मला सरांना भेटायला जायचं होतं, की ही इंडस्ट्री काय आहे ती समजून घ्यायची होती, माझ्या खिशामध्ये पैसे नव्हते. सरांनी मला सांगितलं की ऑटो करून ये, मी तुला इथे 20 रुपये देतो आल्यानंतर. आणि तो दिवस मी आयुष्यात कधी विसरणार नाही. माझ्या शर्टची कॉलर फाटलेली होती, पायामध्ये माझ्या चप्पल होती ज्यावेळेस मी सरांना भेटायला गेलो, आणि माझ्या रिक्षाचं भाडं सुद्धा सरांनीच दिलं होतं. पण मित्रांनो, तो दिवस आणि आजचा दिवस मला जाणवतं माझ्या आयुष्यातलं झालेलं परिवर्तन. मी दुःख बघितलं, त्रास बघितलं, उपाशी फिरलोय, बस स्टँडवरती झोपलोय, रेल्वे स्टेशनवरती आंघोळ केली. काम करत असताना मुंबईमध्ये ज्यावेळेस मी काम करत होतो ना, त्यावेळेस एका रूममध्ये चर्च भरायचं, दिवसभर तिथं प्रेयर चालायच्या आणि मी रात्री त्या रूममध्ये झोपायला असायचो. हे दुःख मी कुणाला सांगणार? जेव्हा माझ्या आयुष्यामध्ये दुःख होतं, त्रासामध्ये मी होतो, परिवाराची मला साथ नव्हती, निराश झालेलो होतो, त्यावेळेस मला असं वाटायचं की यार बस करावं सगळं. पण एक वाक्य मला नेहमी मोटिवेट करायचं, ते वाक्य कुठलं? ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, ना संघर्ष ना तकलीफ तो क्या मजा है जीने में, बडे बडे तुफान भी थम जाते जब आग लगी हो सीने में. आणि बस ती success बनण्याची आग माझ्या हृदयामध्ये लागली होती. त्याच वेळेस मला असं वाटायचं की मला घरच्यांनी साथ दिली पाहिजेत, नातेवाईकांनी साथ दिली पाहिजेत, माझ्यापेक्षा 2 भाऊ मोठे आहेत, मला त्यांनी साथ दिली पाहिजेत. पण सगळे माझ्या विरोधात होते, कारण की या इंडस्ट्रीबद्दल सगळे निगेटिव्ह होते. प्रत्येक व्यक्तीची एक धारणा असते की चेन आहेत, मार्केटिंग आहे, तिथं फसवतात, तिथं बुडवतात, इथं लॉस होतात. पण मी म्हणतो की ह्या जगामध्ये पेशन्सच जर ठेवले नाहीत, वेळच जर दिला नाही, तर success कुठे मिळणार आहे? जॉबवरती पण एका रात्रीत पेमेंट वाढत नाही, तिथं पण वेळ लागतो. कुठलाही business हा एका रात्रीमध्ये डेव्हलप होत नाही, तिथं पण वेळ द्यावा लागतो. शिक्षण पण असं नाही की आज आलात आणि उद्या लगेच तुम्ही 10, 12 पास झालात, तिथे पण तुम्हाला 10, 12, 15 वर्ष शिकावं लागतं. अरे एवढं सगळं एज्युकेशन घेतल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही जॉब करतात त्यावेळेस तुम्हाला 12-15 हजार पेमेंट मिळते. मग जर 12-15 हजार पेमेंट मिळण्यासाठी जर आपण 20, 25, 22 वर्ष जर पेशन्स ठेवतो तर मग मला सांगा ना, तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी तुमच्या जबाबदाऱ्या जर तुम्हाला समजल्या आणि तुम्हाला स्वप्नापर्यंत जर जायचं असेल तर थोडा पेशन्स का देऊ शकत नाही? बस मी फक्त तेवढंच केलं, पेशन्स ठेवला. सगळी परिस्थिती माझ्या विरोधात होती, नातेवाईक विरोधात होते, मित्र विरोधात होते, फॅमिली पण विरोधात होती. एवढंच काय, लग्न सुद्धा मोडण्यावर आलं होतं. ज्या मुलीबरोबर लग्न ठरलं होतं तिच्या घरच्यांनी सांगितलं होतं की तो कमवतच नाहीये तर काय म्हणून लग्न करून द्यायचं. आणि त्यावेळेस कुठंतरी असं वाटलं की यार खरंच आपण आयुष्यात काहीतरी बदल केला पाहिजे, काहीतरी परिवर्तन केलं पाहिजे. आणि पेटून उठलो मित्रांनो काम करण्यासाठी. 2017 माझ्या आयुष्यातला असा सुनेहरी दिवस आहे ज्या दिवशी अशोक तोडमल सरांचा हात माझ्या डोक्यावरती पडला, एक थाप माझ्या पाठीवरती पडली, ESESI education system माझ्या लाईफमध्ये आलं, sunedge अपॉर्च्युनिटी माझ्या लाईफमध्ये आली आणि माझ्या आयुष्याचं परिवर्तन झालं. मित्रांनो, सरांनी फक्त काय केलं, मला मार्गदर्शन केलं, मला सांगितलं फक्त जिथं चुकतोय त्या चुका मला दाखवल्या आणि मी त्या चुका बदलत गेलो आणि आज लाईफमध्ये पूर्णपणे ट्रान्सफॉर्मेशन झालं. मला आठवतं मित्रांनो, मी पहिली कार ज्या दिवशी घेतली ना त्या दिवशी सगळे माझ्या विरोधात होते की तुझ्याकडे कारचे हप्ते भरायला पैसे राहतील का, बँकवाले घरापर्यंत येतील, त्यावेळेस तू काय करशील. पण मित्रांनो, ही वेळ माझ्यावर कधीच आली नाही. पहिली कार घेतली मी 6 लाख रुपयाची, दुसरी कार घेतली बरोबर 1 वर्षानंतर 12 लाख रुपयाची आणि आज मी तिसरी कार वापरतोय 52 लाख रुपयाची मर्सिडीज बेंझ. आज वयाच्या 28व्या वर्षामध्ये मी मर्सिडीज परचेस केली. आज वय वर्ष 32 मध्ये मी आहेत. आज महिन्याला 6 लाख 7 लाखापर्यंत इन्कम गेलेत, टोटल 3 करोडपेक्षा जास्त इन्कम झालेत. ह्या इंडस्ट्रीची ताकद आहे, ESESI education सिस्टमची ताकद आहे, डॉक्टर अशोक तोडमल सरांची ताकद आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जर खारीचा वाटा जर असेल ना, ती माझी लवली टीम. कारण की नेहमी सरांनी एकच वाक्य मला सांगितलं होतं की एकटा माणूस आयुष्यात कधीच success मिळू शकत नाही, त्याला गरज असते एका टीमवर्कची. आणि ते टीमवर्क मला या ठिकाणी मिळालं. त्या टीमवर्कने मी या ठिकाणी कामाला सुरुवात केली. अडचणी आल्यात, संघर्ष आला, त्रास झाला, दुःख पण आलं. जे माझ्या वाटेला आलं, जो त्रास माझ्या वाटेला आला तोच त्रास मी ज्यांना आणले ना त्यांच्या वाटेमध्ये कमी झाला. मला 7 वर्ष लागले, 8 वर्ष लागले success मिळवण्यासाठी, पण ज्या लोकांना मी बरोबर घेऊन आलोत ना, आज ते 3 महिन्यामध्ये, 6 महिन्यामध्ये, वर्षामध्ये कोण कारमध्ये फिरतायत, आज कॉलेज स्टुडंट आहेत, आज हाऊसवाईफ आहेत, आज गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, जॉब करणारे आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, इंजिनियर आहेत. मला नेहमी एक वाक्य आठवतं की जर मी डॉक्टर की जर मी PhD केली असती तर मी डॉक्टर बनलो असतो, जर मी D.Ed केलं असतं तर मी शिक्षक बनलो असतो, किंवा जर मी इंजिनिअरिंग केलं असतं तर मी कुठल्या तरी वेगळ्या फील्डमध्ये गेलो असतो, किंवा मी ऑटोमोबाईलमध्ये जर एज्युकेशन घेतलं असतं तर मी त्याच फील्डमध्ये गेलो असतो. पण ह्या जगातली एकमेव अशी इंडस्ट्री आहे direct selling, मी त्या इंडस्ट्रीला चूज केलं. आणि आज जर बघितलं तर माझ्या नेटवर्कमध्ये आज डॉक्टर पण आहेत, वकील पण आहेत, इंजिनियर पण आहेत, कॉलेज स्टुडंट पण आहेत, हाऊसवाईफ पण आहेत, वेगवेगळ्या प्रोफेशनमधले रिटायर झालेले पण आहेत आणि क्लास 1 पोस्टला असणारे वेगवेगळे अधिकारी सुद्धा आहेत. मग वय, शिक्षण, अनुभव मॅटर करत नाहीत, फक्त मॅटर करते तुमचे पेशन्स, तुमची सहनशीलता. आणि मी ते केलं, माझ्या लाईफमध्ये सगळे स्वप्न मिळाले. ज्यावेळेस मी चहाच्या हॉटेलवरती काम करत होतो, खूप सारे लोक यायचे, चहा पिण्यासाठी यायचे, मी त्यांना बघायचो आणि वाटायचं मला की यांच्यासारखं काहीतरी करायचे, परिस्थिती बदलली पाहिजे, पण मार्ग भेटत नव्हता. त्यावेळेस डोक्यात वारंवार एक विचार यायचा की जर एक चहा विकणारे व्यक्ती जर पंतप्रधान बनू शकतात, एक कपडे विकणारे व्यक्ती जर अंबानी बनू शकतात, एक सायकलवरती फिरून निरमा पावडर विकणारा जर व्यक्ती निरमा कंपनी जर तयार करू शकतो तर मी का नाही करू शकत?
का मला रोखलं? कुठली परिस्थिती अशी जी मला थांबते? पण एकच होतं की जोपर्यंत मी ते हॉटेल सोडणार नाही ना तोपर्यंत मला दुसरा मार्ग मिळणार नव्हता. मी नेहमी सांगतो की जर तुम्हाला दुसऱ्या पायरीवर जर पाय ठेवायचा असेल ना, पहिली पायरी सोडावी लागते. आणि माझ्या आयुष्यात इथपर्यंत येण्यासाठी मी त्या पायऱ्या सोडत आलोत. मला पाठीमागं ओढतील, मला थांबवतील, माझ्या स्वप्नापासून मला रोखतील ना, त्या सगळ्या निगेटिव्ह एनर्जी मी माझ्या लाईफमधनं डिलीट केल्या. आणि फक्त मी चांगलं ऐकत गेलो, चांगले बुक्स वाचत गेलो, चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये राहत गेलो. कारण की मला माहिती होतं की दारुड्या व्यक्तीबरोबर जर फिरलं ना, दारू प्यायची सवय ऑटोमॅटिक लागणार. आणि तेच जर चांगल्या 5 लोकांबरोबर जर फिरलं, चांगल्या करोडपती लोकांबरोबर जर फिरलं तर नक्कीच विचार बदलतील. कारण माणसाची परिस्थिती तेव्हाच बदलते, जब तक मनस्थिती नाही बदलती ना तब तक परिस्थिती नाही बदलती. हे मी ऐकलं होतं आणि म्हणून मला वाटलं की पहिलं मला माझ्या मनस्थितीवर काम करावं लागेल. माझी परिस्थिती कशी डझंट मॅटर, मी मनस्थिती बदलायला सुरुवात केली, परिस्थिती माझी ऑटोमॅटिक बदलली. मला वाटतं की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात संघर्ष आहेत, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात दुःख आहेत आणि नक्कीच तिथपर्यंत आपल्याला ह्या सगळा प्रवास करून जर सक्सेसपर्यंत जर पोहोचायचं असेल ना, फक्त गरज आहे तुमच्या पेशन्सची, गरज आहे तुमच्या सातत्याची. आणि नक्कीच जर माझ्या लाईफमध्ये या गोष्टी मिळू शकतात तर तुमच्या पण लाईफमध्ये या गोष्टी नक्कीच मिळू शकतात. Thank you so much.